नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बिना फॉर्म बिना झिपची handbag म्हणा purse कशी बनवायची ते, आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करू. आणि व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज लाईक पण करा, आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ब्लाऊज पीसचा रियूज आणि एवढा एकच आपल्याला आयताकृती पीस लागणार आहे. तर मी हे दोन कापडामध्ये कट करून घेतलेला आहे. आता हे दोन्ही आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणून दोन्ही पण ब्लाऊज पीसचाच वापर करणार आहोत. आणि इथे मी गोणी घेतलेली आहे, तुम्ही गोणीऐवजी फॉर्म तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो घेतला तरीही चालेल. तर याची रुंदी आहे अकरा इंच आणि लांबी आहे एकोणावीस इंच. ठीक आहे, तर एकोणावीस बाय एकोणावीस बाय अकरा इंचाचा आपण आयताकृती पीस घेतलेला आहे. त्यावरती आपण हा पुन्हा ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने ठेवून आपल्याला चारही बाजूने स्टिच करून यावरती क्विल्टिंग करून घ्यायची. आडव्या उभ्या टिपा मारून तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर मी इथे अजून दोन पीस कट करून घेतलेला आहे. हा पण ब्लाऊज पीसचाच कपडा आहे आणि हा गोणीचा कपडा आहे. तर याची रुंदी आहे चार इंच आणि लांबी आहे साडेसहा इंच. तरीही मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, चार इंच रुंदी आहे आणि साडेसहा इंच लांबी आहे. आणि याला पण आपण अशा पद्धतीने क्विल्टिंग करून घेऊया. ठीक आहे, आणि याला पण आपण चारही बाजूने स्टिच करून यावरती पण क्विल्ट करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती उभे उभे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे अकरा बाय एकोणावीस इंचाच्या पार्टवरती, आणि हा चार बाय साडेसहा इंचाच्या पार्टवरती पण अशा पद्धतीने आपण क्विल्टिंग करून घेतलेली आहे. कडेकडेने ब्लाऊज पीस आणि मध्यभागी गोणी. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला इथे बेल्ट तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथे बेल्टसाठी माझा हा ब्लाऊज पीस संपला होता, त्यामुळे मी इथे दुसऱ्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुमच्याकडे सेम कलरचा ब्लाऊज पीस अवेलेबल असेल याच रंगाचा तर तुम्ही तोच घेतला तरीही चालेल. ठीक आहे, आता इथे मी बेल्टसाठी गोणी कट करून घेतलेली आहे अगोदर. तर या बेल्टचं माप किती घेतलं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर याची रुंदी आहे आपली एक इंच आणि लांबी मी घेतलेली आहे इथे सोळा इंच. तुम्ही हे सतरा अठरा पण घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता. आणि तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन्ही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. कडेकडेने आपण यावरती टिपा मारून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर हा जो आपण आयताकृती पीस क्विल्टिंग केलेला होता त्याला आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर मी इथे कडेपासून तीन इंचावरती मार्क करत आहे. तर बघा, कडेपासून आपण इथे तीन इंचावरती मार्क करून घेत आहोत हा बेल्ट लावण्यासाठी. आणि अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने कडेपासून तीन इंचावरती मी एक मार्क करून घेतलेला आहे आणि त्यावरतीच आपल्याला हा बेल्ट स्टिच करायचा आहे. तर मैत्रिणींनो, मी अगोदर इथे टाचणी लावून घेतलेली आहे बेल्टला, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण एका साईडचा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या साईडचा पण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेऊया.
तर दोनही बेल्ट आपले स्टिच करून झालेले आहे. ठीक आहे, आता यानंतर तर बेल्ट लावून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो मी इथे अस्तरचा कपडा घेतलेला आहे. याची रुंदी साधारण दोन ते अडीच इंच आहे. ठीक आहे, तर अडीच इंचाची पट्टी आपण घेतलेली आहे इथे आणि जसा बेल्ट आपण स्टिच केला आहे सेम त्यावरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला याच्यावरती अशा प्रकारे टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे आपला हा बेल्ट वरतून जाईल आणि अशा पद्धतीने ती आतल्या साईडने दिसणार आहे. ठीक आहे, तर बघा वरच्या साईडने ती अशा पद्धतीने दिसत आहे आणि आतील साईडने ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता आपण इथे अजून एक फोल्ड करून स्टिच करून घेऊया. एक्स्ट्राचा पार्ट मी कट करते आणि अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण ही जी काही पट्टी आहे ती स्टिच करून घेणार आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, जशी आपण या साईडने केली सेम त्याच पद्धतीने. तर चला मी हे स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही साईडने आपली पट्टी लावून झालेली आहे. आता यानंतर आपल्याला या कडेने दीड इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा कडेपासून दीड इंचावरती मी इथे मार्क करून घेतले. दुसऱ्या साईडने पण आपण दीड इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि इथे मी वेलक्रो घेतलेले आहे. तुम्ही वेलक्रो ऐवजी टच बटन पण घेऊ शकता. आपण ही बिना फॉर्म बिना झिपची handbag बघत आहोत, तर त्यासाठी आपण इथे वेलक्रो घेतलेले आहे. आता आपण ही चारही बाजूने अशाच पद्धतीने कडेपासून दीड इंचावरती मार्क करून हे जे काही वेलक्रो आहे ते चारही बाजूने स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर चला मी हे वेलक्रो स्टिच करून घेते चारही बाजूने आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, कडेपासून दीड इंचावरती आपण हे जे काही वेलक्रो आहे ते चारही बाजूने म्हणजे दोन्ही साईडने लावून घेतलेले आहे. ठीक आहे, आणि ते बरोबर आपले अशा पद्धतीने दिसत आहे, तर ते आपण अशा पद्धतीने प्रेस करून घेऊ शकतो. ठीक आहे, आता अशा पद्धतीने वेलक्रो लावून झाल्याच्या नंतर वरच्या साईडने आपल्याला इथे लेस लावून घ्यायची. तुमच्याकडे जी कोणती लेस अवेलेबल असेल ते तुम्ही इथे लावून घेऊ शकता कोणतीही. तर चला आता आपण या दोन्ही साईडने ही कडेकडेने लेस लावून घेऊया, म्हणजे की आपण हे स्टिच केलेलं पण दिसणार नाही. तुम्ही वेलक्रो ऐवजी टच बटन पण लावून घेऊ शकता. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण याही साईडने ही लेस आहे ती स्टिच करून घेऊया. तर चला मी स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही साईडने मी ही जी काही लेस आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर मी इथे सेंटरला एक मार्क करून घेत आहे.
तर बघा अशा पद्धतीने मी इथे सेंटरला एक कट देऊन मार्क पण देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, आता हा भाग आपण ओपन करून घेऊया. तर इथे सेंटरला मार्क केल्याच्या नंतर आपण दुसरे छोटे पार्ट घेतलेले आहे, ज्याची रुंदी आहे चार इंच आणि लांबी आहे साडेसहा इंच. तर रुंदीच्या बाजूने आपल्याला इथे थोडासा असा राऊंड शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, दोनही पार्टला आपण अशाच पद्धतीने राऊंड शेप कट करून घेऊया. आता सेम पार्ट मी त्या दुसऱ्या पार्टवरती ठेवून कटिंग करून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण मी इथे राऊंड शेप कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला ही जिकडनं आपण राऊंड शेप कट केलं त्याचा आपल्याला सेंटरला अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इथे पण सेंटर पॉईंट काढून घेतला आहे आपण आणि इथे पण आपण सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने फोल्ड करून आता ही जी राईट साईड आहे त्याच्या रॉंग साईडने आपल्याला हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने पण मी इथे सेंटरला मार्क करून घेत आहे. तसं पण मी इथे कैचीने कट देऊन घेतलेला होता, म्हणजे की आपले हे जे काय आहे ते बाहेरून दिसणार आहे. ठीक आहे, आणि इथे पण आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे आणि या साईडने पण अशा पद्धतीने. ठीक आहे, तर चला आता आपण हे स्टिच करूया. म्हणजे की आपली ही राईट साईड खालून आहे आणि हे जे बाहेरून आपली पायपिंग येणार आहे. तर मैत्रिणींनो हे जे साईडचे पार्ट आहे ते आपण दोन्ही साईडने दोन स्टिच करून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा पार्ट अशा पद्धतीने ठेवून म्हणजे स्टिच करून घ्यायचे आहे, जोडून घ्यायची. त्यानंतर हा वरचा पार्ट पण अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि आपल्याला वरच्या साईडने नंतर पायपिंग पण करून घ्यायची आहे. तर जसं आपण हे पकडलेलं आहे तशीच आपण याच्यावरती स्टिच करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर चला आता आपण हे स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणी मगाशी माझं सांगायचं राहिलं, आपल्याला हे स्टिच करण्याच्या अगोदर आपल्याला ही जी बाजू आहे चार इंचाची तिच्यावरती अशा पद्धतीने पायपिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे आणि आतील साईडने फोल्ड करून घ्यायची आहे. जशी आपण इकडनं पट्टी लावली सेम त्याच पद्धतीने आता मी इकडच्या साईडने पण पायपिंग करून घेते आणि या साईडने पण पायपिंग करून घेते आणि हा पार्ट पण आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर चला मी करून घेते आणि दाखवते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण हे इथे पायपिंग करून घेतलेली आहे आणि या कडेने पण स्टिच करून घेतली आहे. दुसऱ्या साईडने पण आपण या कापडाला पायपिंग करून घेतलेली आहे आणि हा पूर्ण पार्ट आपण जोडून घेतलेला आहे. आता यानंतर आपण हे ज्या ब्लाऊज पीसचे बेल्ट बनवले त्याच ब्लाऊज पीसची मी इथे साधारण दोन ते अडीच इंच रुंदीची पट्टी कट करून घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून इथे पायपिंग करून घ्यायची आहे दोनही साईडने. तर चला मी ही पायपिंग करून घेते या पूर्ण कापडाला इथपर्यंत आणि पायपिंग झाल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने पायपिंग करून घेतलेली या ब्लाऊज पीसच्या कापडाची, जो आपण बेल्टला वापरला होतो. आणि खूप सुंदर अशी आपली handbag purse बनून रेडी झालेली आहे. तुम्ही आतमधून स्पेस पण बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे, म्हणजे जास्त मोठी पण नाही आणि जास्त छोटी पण नाही आणि विदाऊट झिपर बनवलेली आहे आपण. इथे आपण वेलक्रूचा वापर केलेला आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला ही बॅग, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.